आज आपल्या किचनमध्ये आपण हॉटेलमध्ये मिळतं तसं सांबर कसं बनवायचं हे बघणार आहोत. उडपी हॉटेलमध्ये ज्याप्रमाणे सांबर मिळतं तसं हे सांबर होतं, फक्त आपण दोन महत्त्वाच्या टिप्स यामध्ये लक्षात घ्यायच्या आहेत. तर कुठल्या त्या टिप्स आहेत ते बघूयात आणि अगदी घरच्या घरी आपण उडपी पद्धतीने कसं सांबर करायचं, साऊथ इंडियन स्टाईलचं सांबर कसं करायचं हे बघणार आहोत. तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता सांबर बनवत असताना त्यामध्ये कुठल्या भाज्या वापरायच्यात हे तुम्हाला सांगते. तर इथे आपण काशी भोपळा घेतलेला आहे, त्याचबरोबर दुधी भोपळा घेतलेला आहे, 2 टोमॅटो घेतलेले आहेत, एक कांदा घेतलेला आहे, त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगा आहेत, काकडी आहेत आणि बटाटा आहेत. याशिवाय तुम्ही इतर भाज्या देखील यामध्ये टाकू शकता, जसं की वांग आहे आणि अजून तुम्हाला दुसऱ्या कुठल्या टाकायच्या असतील तर तुम्ही त्या देखील आवडीनुसार टाकू शकता. लक्षात घ्या, साऊथ इंडियन पद्धतीचं सांबर बनवत असताना त्यामध्ये जेव्हा आपण काशी भोपळ्याचा वापर करतो, म्हणजे जो केशरी भोपळा असतो मोठावाला, तर थोडासा जर तो तुम्ही सांबरामध्ये टाकला तर सांबराला अतिशय छान चव येते. नसेल तुम्ही वापरत काशी भोपळा तर एकदा वापरून बघा आणि अशा पद्धतीने हे सांबर बनवून बघा. काशी भोपळ्यामुळे अगदी साऊथ इंडियन पद्धतीचं सांबर जसं असतं त्याप्रमाणे हे सांबर चवीला होतं. आता सांबर बनवण्यासाठी आपल्याला इथे डाळ लागणार आहे. तर इथे फक्त मी तुरीच्या डाळीचा वापर केलेला आहे. तुम्ही सांबर बनवण्यासाठी तुरीची डाळ, मूग डाळ या सगळ्या डाळींचा वापर करून अशा प्रकारे सांबरसाठीची डाळ शिजवून घेऊ शकता. तर इथे तुरीची डाळ मी घेतलेली होती आणि त्यामध्ये हळद, मीठ एवढं टाकून ती कुकरला मी शिजवून घेतलेली आहे. 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. डाळ चांगली शिजवून घ्यायची आणि अशा प्रकारे ती घुसळून घ्यायची. आता जेवढ्या भाज्या मी घेतलेल्या त्या सगळ्या अशा चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही मध्यम आकाराच्या अशा भाज्या चिरून घेऊ शकता. सांबरकरिता आपल्याला अगदी बारीक भाज्या चिरून घ्याव्यात असं काही नाही, तुम्ही मध्यम आकाराच्या देखील या भाज्या चिरून घेऊ शकता. इथे चिंच थोड्याशा कोमट पाण्यामध्ये मी भिजवत ठेवलेले आहे आणि आपल्याला इथे चिंचेच्या पाण्याचा वापर सांबरामध्ये करायचा आहे. आता आपण फोडणीला सुरुवात करूया. त्यासाठी 2 डाव तेल इथे गरम करून घ्यायचं. तेल व्यवस्थित छान तापलं की त्यामध्ये 1 चमचा भरून मोहरी टाकायची. लक्षात घ्या, मोहरी चांगली तडतडू द्या. जर तुम्ही मोहरी तडतडू दिली नाही तर फोडणी जी आहे ती कच्ची राहते, त्यामुळे मोहरी छान तडतडू द्यायची. त्यामध्ये सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आहेत, यामुळे सांबरला अतिशय छान अशी चव येते.
सुक्या मिरच्यांचा वापर आपल्याला इथे आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर कढीपत्त्याची पानं, हिंग टाकायचा आहे अर्धा चमचा. हिंगाचा वापर थोडासा जास्त केला तरी चालेल. आता बारीक चिरून घेतलेला जो कांदा आहे तो टाकायचा आहे आणि बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या देखील आपण यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे हे परतून घ्यायचं आहे. आधी आपल्याला थोडासा कांदा परतून घ्यायचा आहे. खूप जास्त लाल होईपर्यंत हा परतायचा नाही, फक्त आपल्याला अशा प्रकारे थोडासाच अगदी अर्धा मिनिटांकरता हा कांदा जो आहे तेलावरती परतायचा आहे. कांदा थोडासा अर्धा मिनिटांसाठी परतून घेतला की त्यामध्ये बाकीच्या ज्या सर्व भाज्या आहेत त्या टाकून घेऊया. जसं की हा काशी भोपळा आहे. काशी भोपळा सांबरमध्ये टाकल्याने अतिशय सांबर चविष्ट बनतं. त्याचबरोबर जो भोपळा आपण दुधी भोपळा घेतलेला तो टाकलेला आहे. काकडी बारीक चिरून टाकलेली आहे, बटाटा टाकलेला आहे. तर अशा प्रकारे ह्या सर्व भाज्या आपल्याला अशा परतून घ्यायच्या आहेत. साधारणपणे 2 ते 3 मिनिटं या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. आणि टोमॅटो पण याच्यामध्येच आपण टाकलेला आहे. टोमॅटोचा वापर तुम्ही थोडासा जास्त केला तर सांबर हे चवीला अतिशय छान बनतं. सांबर थोडंसं चवीला आंबट आणि त्याचबरोबर थोडंसं तिखट असलं की ते खूप छान बनतं. आता हे बघा, आपण ह्या भाज्या ज्या आहेत त्या छान अशा तेलावर परतून घेतल्यात. त्यावरती आपण आता हळद टाकून घेऊया. आता त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकून घेऊया. लाल मिरची पावडर तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण सांबर जे आहे ते थोडंसं जर तुम्ही तिखट केलं तर ते आणखीन चवीला छान बनतं. तर हळद आणि लाल मिरची पावडर चांगली आपण मिक्स करून घेतलेली आहे. या भाज्यांना सगळीकडून हे लागलेलं आहे. आता शिजवून घेतलेली जी तुरीची डाळ आहे ती यामध्ये मी टाकत आहे. सांबर बनवत असताना तुरीच्या डाळीचा वापर जास्त करावा, जर तुम्ही मिक्स डाळी वापरणार असाल तर, यामुळे सांबर मस्त असं चवीला बनतं. आता यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे सांबर मसाला टाकायचा आहे. सांबर आहे त्यामुळे सांबर मसाला टाकायला कंजूसी करायची नाही, भरपूर चांगला असा सांबर मसाला टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता या सांबराला उकळी येऊ द्यायची आहे, भाज्या जरा शिजू द्यायच्या आहेत आणि भाज्या शिजत आल्या की त्यामध्ये आपल्याला इथे हा चिंचेचा जो कोळ आहे तो टाकायचा आहे. चिंच थोडीशी कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवायची 15 मिनिटं आणि असा हा चिंचेचा कोळ सगळ्यात शेवटी टाकायचा भाज्या शिजल्यानंतर. आता बघा, अजून एक उकळी काढून घ्यायची.
आणि एक 5 मिनिटांनंतर आपलं चविष्ट सांबर तयार आहे. लक्षात घ्या, थोडंसं गोडसर जर तुम्हाला सांबर हवं असेल तर यामध्ये तुम्ही गुळाचा खडा टाकू शकता, पण जर तिखट सांबर आवडत असेल तर गूळ नाही टाकला तरी चालेल. बऱ्याच जणांना थोडंसं गोडसर सांबर आवडतं, काही जणांना तिखट आवडतं, त्यानुसार तुम्ही यामध्ये गुळाचा खडा वापरू शकता किंवा स्किप करू शकता. अशा पद्धतीने बघा, हे सांबर जे आहे ते गरमागरम तयार आहे. हे सांबर सर्व करत असताना तुम्ही यावरती फोडणी देखील टाकू शकता किंवा तसंच तुम्ही इडलीबरोबर, भाताबरोबर हे सर्व करू शकता. तर तुम्हीही या पद्धतीने साऊथ इंडियन पद्धतीचं हे सांबर घरच्या घरी तयार करून बघा आणि रेसिपीला लाईक, शेअर करून स्वाद मराठी किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका.